हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आता झाली आहे सकाळ. तर सकाळचं मी काही व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत आणि आज आहे संडे, अंशला सुट्टीच आहे, तर निवांत होतं सगळं. पण आज अंशचं संध्याकाळी बोरन्हान करणार आहे, तर त्याची तयारी काही राहिली आहे, तर ती करायची आहे. हे बघा, तिळगुळ, ओरिजिनल तिळगुळ जे आहेत तर ते मी स्टिक करून घेतलेले आहेत कार्डशीट पेपरवरती. आणि हे असे फ्लॉवर्स वगैरे लावून कार्डशीट पेपरपासून मी असे छोटे छोटे पतंग वगैरे बनवलेले आहेत. हे कार्डशीट पेपरपासून पतंग बनवलेले आहेत, छोटे छोटे असे पतंग बनवलेले आहेत. त्यांना काही स्टिक वगैरे केलेले आहेत. आणि हे जे आहे दोरा जो होता रेड कलरचा, सॉरी ग्रीन कलरचा, व्हाईट कलरचा, तर त्याला मी स्टिक केलेला आहे चिकट टेपने. आणि हे जे आहेत असे पाठीमागं जे ब्लॅक कलरचं दिसतंय, ती ब्लॅक कलरची माझी साडी आहे, तर ती मी तिला लावली आहे पाठीमागं आणि त्याचं असं छान डेकोरेशन केलेलं आहे. तर हे जे बघताय तुम्ही, हे कार्डशीट पेपरवरती मी ओरिजिनल तिळगुळचे चिकटवलेले आहेत. पहिलं पेन्सिलने अंशचे बोरन्हान लिहिलं आणि मग त्याच्यावरती ते स्टिक केलेले आहेत आणि छोटे छोटे पतंग काढलेले आहेत, त्याला काही खडे वगैरे लावलेले आहेत. आणि अंशचं म्हणणं होतं स्माईल करायचं, तर मग मग सगळं लिहिल्यानंतर न झालं, मग तो म्हणला स्माईल लिहायचं, स्माईल पण काढायची मम्मा, म्हणून मग मी खाली स्माइली काढली होती. तर हे बघा, आता हे असं लावल्यावरती हे असं दिसणार आहे. तर त्याच्या अगोदर मी त्याच्या पाठीमागं चिकट टेप लावून घेते आणि मग सांगते, कारण साडी आहे मागं खराब होईल म्हणून हा व्हाईट जो चिकट टेप येतो डबल टू टाय साईडचा आहे, तर तो नाही लावला, साधा आपला लावलेला आहे, कारण टू साईडचा पण टेपने माझी साडी खराब होईल म्हणून त्याला असेच व्हाईट कलरचा जो होता चिकट टेप तो लावून मी घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे पतंग बनवून असे छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. तर हे बघा, असे छोटे छोटे मी डेकोरेशन वगैरे केलेले आहे. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगताल. त्यानंतर ना बघा, कालचा तर व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असाल की अंश सायकल शिकला आहे. त्याला दमच निघत नव्हता. माझं काम आवरस तोपर्यंत तो म्हणत होता मला सायकल खेळायला गार्डनला घेऊन चलतो. तर मग पटपट सगळं काम आवरून घेतलं. डेकोरेशनचं थोडं काम राहिलं होतं, अजून रांगोळी वगैरे काढायची राहिली होती, पण त्याच्या अगोदर ह्याला मला गार्डनला नेणं गरजेचंच होतं, कारण नसतं नेलं तर हा रडला असता. आणि मेन म्हणजे गार्डन 12 वाजेपर्यंतच चालू असतं ना, आत्ता वाजले होते 10:30, 10:45 वाजलेले होत्या. म्हणजे एक तासभर जरी खेळला तरी आल्यावरती निवांत झोपेल म्हणून मग त्याला घेऊन गार्डनला गेली. गार्डनला जात असतानाच बघा आता त्याचा तो सायकल चालवायला शिकला. खूप छान वाटतंय की अंश सायकल चालवायला शिकला एवढ्या दिवस आहो. आणि तो जो होता तो त्याचा फ्रेंड पुन्हा भेटला, त्याला मी पुन्हा नाव विचारलं तर त्याच्या मम्मीने का कोणीतरी पुन्हा त्याला आवाज दिला आणि तो तसाच गेला परत रिटर्न. त्याने नावही नाही सांगितलं का काय माहिती. आमचं असं बोलणंच होत नाही आहे की त्याचं नाव मला ऐकून घ्यावं असं, की मी त्याला नेमकं विचारायचा टायमिंग आणि त्याला तिकडून आवाज देण्याचा टायमिंग एकच झाला, तो लगेच घाईघाईने निघून गेला. त्याच्यानंतर बघा आता हा उतार होता, उताराने मम्मा मी बसणार नाही, मी पडेल. आता मी पकडते पकडेल मागं, तरी पण त्याला भीतीच वाटत होती की नाही मी पडेल. मग तो उतरून चालवायला लागला.
हे बघा, असं छानपैकी आम्ही गार्डनला गेलो. मस्तपैकी अंशने सायकल चालवली आणि सायकल चालल्यानंतर एवढं दमतं. आधीच त्याची खूप उंची आहे आणि आता तो कंटिन्यू सायकल चालवणार, ती कितीच उंच होईल पुन्हा. तर असं असतं का? नक्की कमेंटमध्ये सांगा मला की जास्त सायकल चालवल्याने पण मुलं उंच होतात. अशी मम्मी तर म्हणायची जास्त सायकल चालवल्यावरती म्हणजे जेवढं सायकल चालवेल तेवढं व्यायाम होतो वगैरे, आणखी उंची वगैरे वाढते छोट्या मुलांची. तर नक्की सांगा कमेंटमध्ये असं असतं की नसतं. आणि अंशचे व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही, म्हणजे मी कसे बनवते हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगताल. आणि आज जे बनवणार आहे मी त्याचं बोरन्हान आज करणार होते अंशचं बोरन्हान, तर त्याचाही व्हिडिओ मी सेपरेट करणार आहे की मी अंशचं बोरन्हान कसे केले वगैरे आणि कशाप्रकारे बोरन्हान करते अंश म्हणजे छान छान त्याचे फोटो वगैरे मी तुम्हाला शेअर करील. तर हे बघा, लहानपणीची मला आठवण आली की पॉपकॉर्न असायचं वगैरे किंवा बॉबी असायचे, त्या आम्ही तिघंजणं भाऊ बहीण आहोत, तर आम्ही तिघंजणं असंच हातात घालायचं. लहानपणीचं एक वेगळंच असतं. तर मीही ते अंशचं व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं. तर कसे वाटले नक्की सांगा कमेंटमध्ये.